गेली कित्येक वर्ष आपण पाहतोय अत्याचार हा प्रमाण कमी झालेला नाही. गेल्या वर्षी पण मी आमच्या दापोलीमध्ये घटना घडली, निलिमा चव्हाण त्यांच्यावरून गण गायला, छान प्रतिसाद मिळाला मला. परंतु ते प्रकरण असून सुद्धा ह्या वर्षी सुद्धा दोन प्रकरण घडले. अरे गणराया बाप्पा, की दरवर्षी आनंदाने आम्ही आमच्या घरामध्ये आणतो, तुझी सेवेसाठी सेवा करतो, कारण हा आनंद वेगळाच आहे तुझा. परंतु प्रत्येक कुटुंबावरती, प्रत्येक माय लेकींवरती जर अत्याचार झाला तर गणपती आम्ही घरामध्ये आणायचे कसे? आम्ही दुःखामध्ये आहोत. दोन गोष्टी अशा झाल्या, अंकिता म्हात्रे आमची ताई आणि यशस्वी शिंदे, अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं तो लेख ऐकून. आमचे जाधव साहेब, सुदर्शन जाधव साहेब आहेत, ते मला म्हटले की बुवा चांगला तुम्ही काहीतरी देणार आहेत रसिकांना, आणि म्हणून चांगला विषय बुवा आणलाय बघा कसा तो, फक्त ऐका नीट. भक्तिभावाने या भक्तिभावाने सेवा करतो, त्यात काय अजून मी कमी आहे. दरवर्षी एक ना एक गोष्ट कानावर येत आहे. नराधमांचे प्रमाण वाढले, हे खूप आहे. आणि वाचव आपल्या लेकीना, हीच तुझ्या चरणाशी विनंती आहे.
म्हणून देवा गणराया बाप्पा मोरेश्वरा काय म्हणतोय हा भक्त पामर काय म्हणतोय? राहीना माझे मन देवा गौरीचा तू गण, अरे अत्याचारांचे हे वाढले प्रमाण श्री गणा याचना तुझा, अरे वाचवले किंजे प्राण गणारे, वाचवले किंजे प्राण. राहिना माझे मन देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे वाढले प्रमाण श्री गणा याचना तुझा, वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण. राहिना माझे मन देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे वाढले प्रमाण श्री गणा याचना तुझा. तुझी सेवा करतील की दिन रात, त्यांचाच होतो का विश्वासघात.
बघा, विषय असा आहे, ती माझी ताई अंकिता म्हात्रे ठाण्यामधली आहे. घरामध्ये संकट आलं, त्रासून बाहेर गेली आणि आसरा घेतला देवाचा. शेवटी पुजारी भ्रष्ट झाले, तिच्यावरती अत्याचार केला, अजूनही न्याय मिळाला नाही. नंतर माझी ताई यशस्वी शिंदे अक्षरशः ज्या ज्या गोष्टी त्या नराधमानी केल्या ते सांगण्यासारखे आजही नाही खरंच. म्हणून देवा तुला विनवणी करतो, वाचवले लेकींना प्लीज वाचव कृपया. हा तुझी सेवा करती लेकी दिन रात, त्यांचाच होतो का विश्वासघात?
त्यांचाच होतो का विश्वासघात, त्यांचाच होतो का विश्वासघात.
हा कोण रस्त्यात कोण मंदिरात, नराधम टपलेत भर चौकात.
नराधम टपलेत भर चौकात, नराधम टपलेत भर चौकात.
हा तुझ्या विना नाही देवा आम्हाला आधार, अत्याचार वाढले आणि बलात्कार मोकले खुले झाले आहे रान. वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण.
वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण.
हा श्री गणराया देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे वाढले प्रमाण, श्री गणा याचना तुझा.
वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण.
अरे वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण,
सुरुवातीलाच हे जे काही प्रकरण घडत आहे त्याला निषेध केलेला आहे आणि एक शाहीर या नात्याने या ठिकाणी हा निषेध कसा जाहीर करतोय बघा. माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी, पिसाळलेले कुत्रे, अहो पिसाळलेले कुत्रे भर चौकात फटकवा. अहो पिसाळलेले कुत्रे जणू हे भर चौकात फटकवा. माई माऊलींना माझ्या ताईना न्याय असा तो हवा. अहो पिसाळलेले कुत्रे जणू हे भर चौकात फटकवा. माय माऊलींना माझ्या ताईना न्याय असा तो हवा. या या भडव्यांना, या या भडव्यांना, भडव्यांना फासावर लटकवा. या या भडव्यांना, भडव्यांना फासावर लटकवा.
या भडव्यांना भडव्यांना फासावर लटकवा. या या भडव्यांना भडव्यांना फासावर लटकवा.
अरे पिसाळलेले कुत्रे जणू हे भर चौकात फटकवा. माई माऊलींना माझ्या ताईना न्याय असा तो हवा. या या भडव्यांना भडव्यांना फासावर लटकवा. या या भडव्यांना भडव्यांना फासावर लटकवा.